नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपल्याबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भरत भाऊ चौगुले हे आहेत आणि भरत भाऊ चौगुले यांची उमेदवारी ही बेडग पंचायत समिती गणातील ही सर्वसाधारण गटातील उमेदवारी आहे. कुठेतरी शेतकऱ्यांसाठी झगडणारी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि संघटनेचे सर्वेसर्वा माजी खासदार राजू शेट्टी साहेब हे या संघटनेचं खरं अस्तित्व आहे. कारण आजपर्यंत अनेक प्रश्नांना शेतकऱ्यांची जाण असणारा नेता म्हणून राजू शेट्टी साहेब यांची ओळख आहे. राजू शेट्टी साहेबांच्यामुळे शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न आजपर्यंत निकाली लागलेले आहेत. कुठेतरी शेतकऱ्यांना चार दिवस सुखाचे या संघटनेमुळे आलेले आहेत. कुठेतरी शेतकरी संघटनेमुळेच सर्व शेतकऱ्यांचा विकास होऊ शकतो या एकाच मुद्द्यावरती आजपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना लढत आहे. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकरी असतील, सर्वसामान्य जनता असेल, यांच्या यांचे जे प्रश्न आहेत, यांच्या ज्या अडचणी आहेत या सोडवायला कोणीही कोणताही पक्ष प्रकर्षानं पुढे येत नाही. मात्र कुठेतरी स्वाभिमानी शेतकरी संघटना हे सर्व प्रश्न सोडवताना दिसत आहे. आज आपल्याबरोबर भरतभाऊ चौगुले आहेत. भरतभाऊ, मला सांगा की आपली उमेदवारी नेमकी या प्रचारात कशी आघाडी घेते, काय
खऱ्या अर्थानं जर बघितलं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेमधून माझी उमेदवारी निश्चित झाली. राजू शेट्टींनी सांगितलं मला की शेतकऱ्या जे प्रश्न आहेत, आज जे सगळीकडे बघताय तुम्ही, जे सगळीकडे कॉन्ट्रॅक्टर्स निवडणूक निवडणुकीला राहत आहेत आणि एक शेतकऱ्याचा मुलगा, जो शेतकऱ्यासाठी तळमळणं धडपडणारा मुलगा, त्या त्यानं इलेक्शन लढू नये का आणि त्यानं लढलं पाहिजे, ही ठाम भूमिका शेट्टी साहेबांनी घेतल्यामुळं मी या निवडणुकीमध्ये उभा आहे. आणि आता आमचा गेली पाच ते सहा दिवस घरोघरी प्रचार चालू आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसादही मिळत आहे.
मिळत आहे? मला सांगा की शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न घेऊन आजपर्यंत आपण आंदोलनं केलेली आहेत, उपोषणं केलेली आहेत. तुम्ही म्हणजे जेल भरोची सुद्धा काही वेळ हाक दिले आहेत, म्हणजे असे प्रसंग अनेक ओढवलेले आहेत. हे सर्व जे करता तुम्ही ते शेतकऱ्यांसाठी करता,
बरोबर.
मग शेतकऱ्यांनी आता ठामपणे उभा राहायला पाहिजे तुमच्या पाठी.
होय होय. तसं बघितलं तर मला वाटतं आमच्या ह्या बेडग गणामध्ये आणि मल्लेवाडी गणामध्ये जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकरी वर्ग आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक आहेत. जसं ऊस मालाला हमीभाव मिळणं, ऊस दर असून दे, दूध दर असून दे, ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न आहे. सध्या बी बियाणे आणि खताचे दरवाढ आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या गोष्टीसाठी वाचा फोडणारी आमची संघटना आहे आणि त्या संघटनेला शेतकऱ्यांनी ठाम राहिलंच पाहिजे पाठीमागं संघटनेच्या आणि शेतकऱ्याला बळ दिलंच पाहिजे, त्यासाठी आमची उमेदवारी आहे आणि आमच्या उमेदवाराला शेतकरी बळ देतील हा माझा ठाम विश्वास आहे.
अगदी. मला सांगा की आपण आज प- प्रचाराच्या सांगतेचा आज शेवटचा दिवस आहे, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, आज आपण सकाळच्या सत्रात बोलतोय. मला सांगा की आपण अ, या आपल्या मतदारांना काय आवाहन कराल?
माझी मतदार बंधू भगिनींना, बेडग व मल्लेवाडी इथल्या मतदार बंधू भगिनींना कळकळीची विनंती आहे. एक तुमच्यातलाच माणूस, एक शेतकऱ्याचा मुलगा, तुम्हाला आव्हान करण्या एवढा मी मोठा नाही, पण शेतकऱ्याच्या मुलाला जर तुम्ही पंचायत समिती जर मध्ये जर पाठवला तर पंचायत समिती असू दे, एन एच एमच्या असू दे, शासकीय ज्या शेतकऱ्यांना बांधापर्यंत नेणाऱ्या ज्या योजना आहेत त्या योजना मी शेतकऱ्यांच्यापर्यंत प्रत्येकांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याची तुम्हाला मी हमी देतो, पहिली गोष्ट. आणि शासकीय कुठल्याही सबसिडीज असून देत, अनुदान असून देत, ते तुमच्या शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवायची मी ग्वाही देतो. आणि निवडून आल्यानंतर मी शेतकऱ्याशी कधीही प्रतारणा करणार नाही किंवा कुठल्याही टक्केवारीच्या भानगडीत मी पडणार नाही. माझा प्रामाणिकपणा पूर्ण मी जपेन आणि एक शेतकरी पुत्र होण्याची होण्याची जी तुम्ही मला संधी दिली आणि आम्हा मला जी तुम्ही संधी द्याल ही मला माहीत आहे. पंचायत समितीमध्ये जाण्याची मला संधी तुम्ही देणारच आहात, त्यामुळं मला विश्वास आहे बेडगमधील असून दे किंवा मल्लेवाडीमधील असून दे, ही जनता सुज्ञ आहे, त्यांना कळतंय चांगलं काय वाईट काय सगळं कळतंय त्यांना. आणि उमेदवारी माझी शेतकऱ्यांसाठीच आहे, जनसामान्यांसाठी आहे, कष्टकऱ्यांसाठी आहे. त्यामुळं या सर्व घटकांना घेऊन बरोबर घेऊन मला जायचं आहे. त्यामुळं मला त्यांनी भरघोस मतानं मी त्यांना विनंती करतो की एक मत बॅट ह्या चिन्हाखाली टाकून मला मतदान करावं आणि मला निवडून द्यावं आणि पंचायत समितीमध्ये पाठवावं.
म्हणजे कुठंतरी अ, शेतकऱ्यांच्या बद्दल असलेली तळमळ, सर्वसामान्य जनतेबद्दल असलेली तळव तळमळ, इतर राजकीय पक्ष येतील, आश्वासनं देतील, जातील, मात्र शेतकऱ्यांसाठी अहोरात्र झटणारी जी संघटना आहे स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्या संघटनेबरोबर आपण राहावं, एका शेतकरी पुत्राला आपण मत द्यावं आणि अ, पंचायत समितीवर पाठवावं. तिथून ज्या शासकीय योजना येतात त्या मी बांधापर्यंत पोचवेन, प्रत्येक शेतकऱ्यांच्या पर्यंत पोचवेन, असा निर्धार घेऊन भरतभाऊ चौगुले यांनी अ, उमेदवारी घेतलेली आहे आणि त्यांचं चिन्ह आहे बॅट. म्हणजे कुठंतरी शेतकऱ्यांनी सुद्धा विचार करण्याची वेळ आहे, आमच्यासाठी कोण आहे? जे राजकीय पक्ष येतात, जातात, आश्वासनं देतात, मात्र शेतकऱ्यांच्यासाठी कोण आहे हा प्रश्न भरतभाऊंनी जो उपस्थित केलेला आहे तोच आपणाला विचार करायला लावणार आहे. म्हणून कुठेतरी शेतकरी पुत्रासाठी एक मत द्या असं आता भरतभाऊंनी सांगितलेलं आहे.